नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आद्या आणि परी खेळत आहे. परी झाले डॉक्टर आणि आद्या झाले पेशंट आणि त्यांची खूप म्हणजे खूप गंमत चालू आहे मगापासून. तुम्हाला मी दाखवते हं. <laughs> इतकं हसायला आलं, माझ्या डोळ्यात माझ्या डोळ्यातून पाणी आलं एवढं मी हसले यांचं बघून बघून. बापरे, कपडे धुवून मी स्टीलला जात होता, सगळं चालूच आहे. हो, ह्याच्या आधी पण मला हसून हसून पोटात दुखत होतं.
असलं काय ग?
आता ती डॉक्टर होणार आहे, तुम्हाला दाखवते.
लला.
<laughs> कुठलं डॉक्टर आहे रडा म्हणतोय. कापाला तिचा तिचा हात.
झालं.
अरे पेशंटच्या अंगावर त्यांच्या हत्यार.
बघा बघ कानात.
कानात बघ. आई
डोला बघ.
काय जरा डोला.
डोला बघ. ओके मग
रे बापरे, पोटात दुखा लागले हसून हसून.
सगळं सामान फेकत.
आदू इकडे बघ, आदू इकडे बघ ना, परी इकडे बघ, आदू इकडे बघ, कशी दिसते बघू आदू.
डोला. हम.
काय करू नाही माझं, माझी काम राहिले तसेच.
उरपाट उरपाडा उरपाडा.
बरोबर स्टेथोस्कोप घातलाय. नाही नाही बरोबर आहे,
अगं इथं मम्मी.
नाही बरोबर आहे,
हे बघ, हे बघ, खाली बघ.
नाही नाही बरोबर आहे. हो हो हो, चुकलाय चुकलाय चुकलाय.
इथं बघ.
बघू. आ आ.
दाताचा दवाखान्यावर.
तू कर.
आता तू कर. झालं गोळ्या गोळी द्या की त्यांना.
मला गोळी दे की, गोळी दे.
तुमच्या कानात आधी वळवळते ते बघा.
कधी तर कानातच करते सगळं. अगं मला गोळी द्या, मला गोळी द्या, मला दे की गोळी.
सर्दी साचले तिला, गोळी द्या तिला लिहून. बापरे.
हा हा हा.
परीनं मग सांगितलं पॅरासिटमॉल एक ते तशी सांगाले. गप्प. मला ते हसायला कमी येतं तरी हसव. डॉक्टर कधी असं टाळ्या
हातात बसतील.
तुम्ही डॉक्टरांकडे तुम्ही वेड व्हायसाठी आलाय का चांगलं व्हायसाठी आलाय?
मला पण माहित नाही.
गोळ्या गोळ्या द्यायला द्या, गोळ्या द्यायला द्या.
हा.
बापरे.
तू कर.
आता तू कर.
झोपा.
आता पुन्हा ही पेशंट होणार आहे. गोळ्या दिकी आधी, गोळ्या दिकी बघूया.
उठा, थांबा, चेकअप करते तुम्हाला सगळं. डोळा बघू, आता बघू. आता जर मज्जा आलाय, आता मज्जा तुम्ही बघा. नाक बघू. हा, आत
हात कापा म्हणत्या. रड रडायचं, रडू नका.
रडू नका, रडू नका. झोपा डोळे, डोळे, डोळे झाका.
आई ग.
नको नको नको. हा, आता उठा, उठा, आता उठा. हा, आता तुम्हाला थोडंसं काही झाले. हे घ्या गोळी घ्या, हे घ्या पॅरासिटामॉल, हे घ्या ब्रुफेन.
ह्यांचं ह्यांचं असं चालू असणार आहे दिवसभर आज, कारण परीला शाळेला सुट्टी आहे. मी आपली कामं करून घेते. हसून हसून माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं. पोटात दुखतंय मला पेशंटच्या बघा. बापरे.
थांबा थांबा, झोपा, झोपा, झोपा.
ते बघा आद्या, आद्या बघा, आद्या बघा, आद्या बघा. काय होतंय आदू? हे बघा डॉक्टर, बघा डॉक्टर येडा झालाय.
उठा, उठा, इकडे बघा.
हे गप्प बसा. आई ग आद्या, काय हसवा लागल्यास ग उठल्यापासनं?
मी मी
उठा, गोळी खावा. आता मी, आता मी, आता माझी मला उचलून आणते.
हा आता बघा मज्जा. हम्म.
डॉक्टर, पोटात दुखतंय डॉक्टर.
आई ग. ती गडबडीने आधी स्टूलवर चढून बसल्या, आता परत आणाय गेली. त्या मानते म्हणा. हे बघा डॉक्टर, बघा डॉक्टर बघा. बाप रे.
तू मी
हे बघा.
मी तू मी मी कर मी मी
चाकू तोडला तो.
उठ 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 उठ.
उठ आता, माझं का माझं वेळ आहे म्हणते. तर बघा आता आता बघा, तू मधून उठ ना ग, मधून उठ ना, ती पोटात दुखते लय भारी करत येत होती परी. ऐक गप्पा बसते आता मी. यो डॉक्टर बघा, डॉक्टर बघा, कांतारा येतो डॉक्टरच्या अंगात.
चाकू.
अशी मज्जा आणि गंमत असते घरामध्ये.
Wow! Wow!
आधू बघा,
अगं मेलीच की.
ए तसं नाही बोलायचं. टीव्हीतलं बघत्या ते काय ग ते चिकी म्हणून आहे कार्टून, चक्की, तसं करायला बघते.
चक्की.
चक्की कार्टून. हे गप दात घासायला शिकते, रडत्या दात घासताना.
दात घासाय शिक. हा.
ए बास आता, बास, बाय.
हा.
हा बस. मी तुला काय म्हंटल, भात खा बोलली ना, तू खाल्लीस का भात? भात नको खायला. मग काय पाहिजे? काय पाहिजे? भात नको? नको का? नको? पोट भरले?
Put.
मला दाखव, मला दाखव आणि ही बघ.
हा भात खा थोडासा,
No.
थोडासा खा ना भात बाबू.
Banana.
मग काय पाहिजे तुला?
T.
आद्या बघा कशी रुसून बसते. काय पाहिजे? चल देते, चल देते. रडायचं बंद कर आधी, डोळे पुस.
Tina.
तिनं काहीच करायचं नाही, तिचं ती भात खाल्ले, तिचा तिचा भात तिनं खाल्लाय, तिनं काहीच केलेलं नाही तुला. हे बघा कुठून शिकले काय काय माहिती. डोळे पुसा आणि या इकडं पटकन, डोळे पुसून घ्या.
नको.
डोळे पुसा, हा पुसा सगळे डोळे. गुड गर्ल म्हण, good girl, Google goggle.
Goggle.
थोडासा भात खा चला,
नको.
थोडासा,
नको.
थोडासा बाबू.
नको.
क्यों? अरे खाना खा तू.
नको. नको.
बरं ठीक आहे.
निर्विक तर
आदुवा.
आदू तर नाही तर झालं
काय?
आता. अय्यो, तर मम्मी बनवत आहे सँडविच, व्हेज सँडविच.
स्टफिंग सगळं बनवून घेतलं. अजून त्याला घालायचं चीज.
चीज आणलेला आहे
कुठं चीज? कुठं आहे?
बघा. अरे ते छोटे घे ना किसनी आहे. अगं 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 अगं,
कुठे आहे छोटी? आता राहू दे,
हे बघा इथे चीजचीच होती. हे बघा, हे धरे मम्मी
राहू दे आता. घेतली
बघा होतं का नाही एवढं मोठं ते भांडणं घेण्यापेक्षा एवढं घेतलं बघा. हे बघा इथे सगळं आहे पण आमची मम्मी वापरत नाही. तवा ठेवलेला आहे, सँडविच ब्रेडसुद्धा आणलेला आहे, चीज स्टफिंगमध्ये टाकलेला आहे, कोबी, टमॅटो आणि कांदा आणि काय चाट मसाला, मीठ,
चटणी बनवतात ते.
चटणी. ती
हातानं चिरडून टाकलं असतं तर बरं झालं असतं.
संपलं पण चीज
हो, जरासच आहे ते. तुझ्या पाणी मग रेडी झालं की दाखव.
तुम्हाला रेडी झालं की आम्ही दाखवतो. तर झालेला आहे,
दीदी, मम्मी,
हां,
बघू शकता एकदम पूर्ण मसाला आहे, चीज पण आहे.
थांब देत्या दीदी. उठ.
या
तर हा कृष्णा काय पाहिजे आता? आद्याला पाहिजे आहे कृष्णा. ठेवते. हे स्टिक आहेत हेअरमध्ये घालायचे, ते ती ती त्याला कृष्णा म्हणते. हो
टीव्ही लावून ठेवलाय ना बाहेर.
वादू बघत होते. तर आपण पहिला टेस्ट घेऊया. पिल्लूला पण देते फर्स्ट. थोडा थोडासा
थोडंसं आद्याच्या नादात
काय दीदी काला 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 मम्मी काय
हम्म
मम्मी काय काय
काढते.
आ आ आ
मस्त झाले.
हा
दीदी किसला बघू किसला बघू किसला बघू आजू बघा
हां हां पूर्ण मस्त मॅग्नेट झालेलं आहे. जास्त तिखट पण नाही आहे, गोड पण नाही आहे, नॉर्मल आहे पूर्ण.
गोड काय घालाय नाही मी त्यात.
आजू बघा आजू बघा आजू बघा दीदी
छान आहे. जास्त पण कुरकुरीत असं म्हणजे नाही आहे, नॉर्मल. जसं आपण बाहेर खातो त्याच्यापेक्षा टेस्टी आणि हेल्दी. बाहेर आहे ना दुकानात गेलं की त्यांनी कुठलं काय काय वापरतात, जुनं असतं पूर्ण. बघा
दीदी बघू दीदी बघू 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 दीदी बघू
तर मग ह्याची मम्मीला टेस्ट द्या. मम्मा खायो.
काय
मामा दाखल बघ
हां बस
थांब
मस्त
मस्त घरच्या घरी.
आली बघा एकदा मोबाईलला.
दीदी बघू दादा ई बघू बघू दीदी बघू.
Sorry guys. Adya, come here. One minute, please. Shark, shark. चुप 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 चुप. Bala. Oh, oh.
ए उठा,
वन पहिलं मी वन मिनिट.
दीदीला दाखवून खा.
हे आदूला काढलाय मसाला इथला.
सांडली की
आदो बघा बच्चे
मस्त आहे,
मच्छो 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 नमलो मच्छो
मस्त आहे, यम्मी
मस्त आहे ना?
छान आहे.
काय खातेस दाखव.
ब्रेड.
फक्त ब्रेड खाते, त्याला काही मसाला वगैरे काय नाही.
बेल
हम्म काय आद्या, मी का झाडू ठेवायचा का नाही हातातनं? दीदी कशी खाते बा शांत बसून. हल्ल्या का सांग? खा असं, तसं नाही खायचं, असं खायचं. खा. हा कशाला दाखवत, तिथंच बस.
कुठे गेली
आणि उठली ब तिथनं. खा बसून. आणि आज दिवसभर असे आधवनी परी खेळत होते दिवसभर. खूप छान आणि बघून खूप मजा वाटते, छान वाटतं, मन प्रसन्न वाटतं लहान मुलांचं असं खेळणं बघून, परीचं आणि आद्याचं. घरातून बाहेर कुठं जात नाहीत पण दोघीच खेळत असतात. आणि आधू झोपली की परीला असं वाटतं की ही कधी उठेल आणि ही माझ्यासोबत कधी खेळेल असं होतंय. आणि कधी कधी भांडतात पण. आता सुद्धा ती बेडरूममध्ये काहीतरी परी करायला गेली आहे, तिच्या पाठी ही गेली आधू. आणि दीदी उघड दीदी उघड दरवाजा चालू आहे. इथं टी व्ही लावून दिलाय तिला, गाणी वगैरे, तरी ती नाही बघायची. हे बघा, ह्या दोघी आता परत आलेल्या आहेत. काय करत होती सात परी?
ते?
आणि मला म्हणती माझं बेबी घे म्हणून मला देऊन तिच्याकडे गेली आदू. आदू ना तू. आणि हे गाईज, आमचा दिवस असा काय हसत खेळत गेला गेलेला आहे. आद्या मस्ती करते खूप, परी तुमचाही असंच गेला असेल. आणि तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की नक्की कमेंट करून सांगा. आणि जे जे चॅनलवर नवीन आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. आणि भेटूया चला आपण उद्या नवीन ब्लॉगमध्ये असं छान छान.
वर जाऊया
उद्या पण संडे आहे, उद्या पण काहीतरी हां हा वर जाऊया, म्हणजे टेरेसवर जाऊया.
वर जाऊया वर
आणि उद्या पण संडे आहे, त्यामुळे ह्यांची अशी धमाल उद्या पण दिवसभर चालू असणार आहे.
तेरे जाऊया
आणि हो टेरेस जाऊया.
तेरे जाऊया
मग उद्याचा पण ब्लॉग नक्की पाहायला विसरू नका.
तिथं तेरे जाऊया देवी
चला तर भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय सर्वांना, माझ्याकडून शुभ रात्री.
जाऊया.
ये लवकर.
ये लवकर, तिला पण बोलायचंय. हम्म. ये पटकन, ये लवकर.
समाला सम
या सर्वांना माझ्याकडून माझ्याकडून शुभ रात्री.
समाला शिपाती.
बाय. इकडे बघ आता, काहीतरी हातात होतं ते पडलं, ते त्याच्याकडे लक्ष आहे. चला तर मग भेटूया. बाय बाय कर आधी.
बाय.
बाय.